नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत ते बी नमोसाठी पात्र ठरलेले आहेत. तर आता नमोचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलाच होता. त्या पाठोपाठच आता आठव्या हप्त्याबद्दल सुद्धा एक अपडेट आलेली आहे. तर आता कोणाला हा आठवा हप्ता इथं मिळणार आहे, कोण यामधून अपात्र ठरले आहेत, कोणाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता PM किसानचा 20वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे नमोचा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना eKYC करावी लागणार आहे, तरच तुम्हाला PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ तुम्हाला इथं घेता येणार आहे. जर तुम्हाला आता नमोचा समोरचा हप्ता घ्यायचा असेल, जे की आठवा हप्ता, तर त्यासाठी तुम्हाला eKYC करावी लागणार आहे, जे की PM किसानची. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की eKYC कशा पद्धतीने करायची आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा. त्यानंतर आता जे की PM किसानचे पात्र शेतकऱ्यांची यादी इथं अपडेट झालेली आहे, तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर आता त्या यादीत जर तुमचे नाव नसेल तर तुम्हाला नमो आणि PM किसानचा हप्ता इथं मिळणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा. त्यानंतर आता पहिलं कसं होतं की एका सातबारावर जर दोघा तिघाचे नावं असतील, जे काही मेन असेल, वारीसदार असेल त्याच्यामध्ये, तर सर्वांना पैसे इथं मिळत होते, कोणाचे PM किसान आणि नमोचा हप्तासुद्धा. परंतु आता तसं होणार नाही, फक्त एकालाच त्याचा लाभ इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये वारसदाराला मिळणार नाही, जे की मेन कार्यकर्ता जे असेल त्यांनाच त्या योजनेचा लाभ तिथं त्याला दिला जाईल. जे की PM किसानचे 6 आणि नमोचे 6 असे वार्षिक त्याला 12,000 रुपये देण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांची नोंद घ्यायची आहे. तर आता जे की नमो शेतकरीचा आठव्या हप्त्याबद्दल जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला की नाही, जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते कशा पद्धतीने भरायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.